वन्यप्राणी नुकसानीबाबत शासन प्रशासनाने ठोस धोरण ठरवावे यासाठी झाले बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं एकदिवसीय धरणं. यापुढे याची तीव्रता वाढवण्याचा दिला इशारा.
वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या शेती आणि मानवी वस्त्यांवरील आक्रमणांमुळे दिवसेंदिवस शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असून या प्रश्नावर ठोस उपाययोजना करण्याच्या मागणीसाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं आजरा तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन छेडण्यात आलं. या आंदोलनात वन विभागाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत कोल्हापूर जिल्हा प्रभारी डॉक्टर उल्हास त्रिरत्ने यांनी शासन आणि प्रशासनावर तीव्र शब्दात टीका केली. वन्य प्राण्यांचे जंगलाबाहेरचे वाढते अस्तित्व रोखण्यासाठी जंगलात पाणी आणि चाऱ्याची सोय, आजरा तालुक्यासाठी मंजूर 30 वनतळींची तत्काळ उभारणी, मोठ्या चरांचे खोदकाम, संरक्षक सौर कुंपण तसंच शेती नुकसानीसाठी बाजारभावानुसार भरपाई मिळावी अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. याचबरोबर वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्यांना तत्काळ आर्थिक मदत आणि मृत झाल्यास कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी द्यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष किरण केके, तालुका अध्यक्ष डॉक्टर सुदाम हरेर, कॉम्रेड शिवाजी गुरव यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं. हे आंदोलन फक्त पहिला टप्पा असून मागण्या मान्य न झाल्यास आगामी काळात याची तीव्रता वाढवली जाईल असा स्पष्ट इशारा बहुजन मुक्ती पार्टीकडून देण्यात आला. या आंदोलनात ॲडव्होकेट विद्या त्रिरत्ने, किरण कांबळे, राहुल मोरे, अमित सुळेकर, दशरथ सोनुले, संदीप दाभिलकर, काशीनाथ मोरे, मसणू सुतार, द्वारका कांबळे, नाहिदा महागोंडे, नाजिया शेख, नितीन राऊत, सूर्यकांत कांबळे, दत्तराज पाटील यांच्यासह अनेकांनी सहभाग नोंदवला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.